नमस्कार. नंदुरबार बस स्थानकावरची दुर्दैवी घटना. बस मिळवण्यासाठी धडपड करणारा विद्यार्थी आला चाकाखाली. नंदुरबार बस स्थानकात बसच्या मागील चाकात अडकला विद्यार्थ्याचा पाय. बसमध्ये जागा मिळवण्यासाठी शालेय विद्यार्थ्याची जीवघेणी कसरत, थोडक्यात वाचला विद्यार्थ्याचा जीव. नंदुरबार शहरात अनेक शाळा आणि महाविद्यालय नसल्यामुळे परिसरातील मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हे नंदुरबार येथे येत असतात. मात्र परत गावाकडे जाण्यासाठी बस उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांचा मोठा गोंधळ उडत असतो. त्यातच बसमध्ये जागा मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून बसमध्ये जागा मिळवावी लागत असते. यातच एक उदाहरण समोर आलं असून बसमध्ये जागा मिळवण्यासाठी शालेय विद्यार्थी बसच्या मागे धावत असतानाच त्यातील एक विद्यार्थी खाली पडला आणि थेट एस टीच्या मागील चाकात अडकला. त्याचा पाय हा बसमध्ये फसल्याने त्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला होता. मात्र ही गोष्ट वेळीच लक्षात आल्याने त्या विद्यार्थ्याला बाहेर काढलं असून थोडक्यात त्या विद्यार्थ्याचा जीव वाचला आणि त्याचा पाय हा किरकोळ जखमी. वेळीच ही गोष्ट लक्षात आली नसली तर त्या शालेय विद्यार्थ्याचा आपला जीव गमवावा लागला असता. नंदुरबार शहरात मोठ्या प्रमाणात शाळा आणि महाविद्यालय असल्यामुळे जिल्ह्याभरातून विद्यार्थी दररोज शिक्षणासाठी नंदुरबारला येत असतात. यातच आसपासच्या परिसरातून विद्यार्थी देखील नंदुरबारमध्ये शिक्षण घेण्यासाठी येत असतात. त्यामुळे नंदुरबार बसस्थानकावर नेहमीच विद्यार्थ्यांची चांगलीच गर्दी असते. वेळेवर बस न मिळाल्याने अनेक विद्यार्थ्यांना धावपळ करावी लागत असते. यासोबतच गावाकडे जाण्यासाठी कमी बस असल्यामुळे त्या नेहमी फुल असतात. त्यातच विद्यार्थ्यांना त्या बसमध्ये जागा मिळत नाही आणि त्यामुळे विद्यार्थी बसस्थानकावर नेहमीच जागा मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांची जीवघेणी कसरत करावी लागत असल्याचे चित्र नंदुरबार बसस्थानकावर पाहायला मिळत आहे.
ओय ओय साईड लो, साईड लो, साईड लो.
Satpuda news twenty फोरसाठी नितीन सावळे, नंदुरबार.
ओय ओय साईड लो, साईड लो, साईड लो.